शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी सक्ती प्रकरण, त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर या विरोधातील संयुक्त मोर्चाचं नियोजन, मनसेच्या कार्यकर्त्यांनी परप्रांतीय व्यापाऱ्याला केलेली मारहाण आणि सरकारनं हिंदी सक्ती मागे घेतल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याबरोबरचा विजयी मेळावा, यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि raj thackeray यांची देशभरात चर्चा होत आहे. दरम्यान अमराठी व्यापाऱ्यांनी केलेल्या शक्ती प्रदर्शनाला प्रत्युत्तर म्हणून मंगळवारी मनसेनं मीरा भाईंदर येथे मोर्चाचं आयोजन केलं होतं. पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारत मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना ताब्यात देखील घेतलं होतं. याचे पडसाद राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात देखील पाहायला मिळाले. मंगळवारी दिवसभर मनसेच्या या मीरा भाईंदर येथील मोर्चाची एकच चर्चा होती. यानंतर आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी मनसे कार्यकर्ते आणि प्रवक्त्यांना उद्देशून एक सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. त्यामध्ये त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना महत्त्वाचे आदेश दिले आहेत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून एक पोस्ट केली आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की एक स्पष्ट आदेश, पक्षातील कोणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधायचा नाही. तसंच स्वतःच्या प्रतिक्रियांचे व्हिडिओही सोशल मीडियावर अजिबात टाकायचे नाहीत. माध्यमांशी संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी ज्या प्रवक्त्यांना दिली आहे त्यांनी देखील मला विचारल्याशिवाय, माझी परवानगी घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या माध्यमांशी संवाद साधायचा नाही आणि सोशल मीडियावर व्यक्त व्हायचं नाही, असे आदेश raj thackeray यांनी आपल्या पोस्टच्या माध्यमातून दिले आहेत. raj thackeray आणि उद्धव ठाकरे तब्बल 20 वर्षांनी मराठीसाठी या विजयी मेळाव्यात एकाच व्यासपीठावर आल्यानंतर मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर raj thackeray यांनी कार्यकर्त्यांना युतीबाबत कोणत्याही प्रतिक्रिया देऊ नयेत असे आदेश 2 दिवसांपूर्वीच दिले होते. मीरा भाईंदर येथे मंगळवारी झालेल्या मनसेच्या मोर्चानंतर आता raj thackeray यांनी कार्यकर्त्यांना आणि प्रवक्त्यांना देखील माध्यमांशी संवाद न साधण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान सरकारनं त्रिभाषा सूत्राचा GR काढल्यानंतर भाषिक वादाचा मुद्दा तापलाय. अशातच भाजपचे झारखंडमधील खासदार निशिकांत दुबे हे गेल्या 2 दिवसांपासून मराठी हिंदी वादावरून raj thackeray यांच्यावर टीका करत आहेत. दुबे यांनी मंगळवारी देखील आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केली होती. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज, पेशवे, टिळक, सावरकर, आंबेडकर, महात्मा फुले यांच्या महाराष्ट्रातील मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी raj thackeray आणि उद्धव ठाकरे काय करत आहेत? व्हिडिओ पहा आणि त्यानंतर मी काय म्हणतोय त्यावर विश्वास. दुबे हे गेल्या 2 दिवसांपासून हिंदी आणि मराठीच्या वादावरून वादग्रस्त विधानं करताना दिसत आहेत. त्यावरून मनसे आणि महाविकास आघाडीतील नेते सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवत आहेत. खासदार निशिकांत दुबे यांच्याकडून केल्या जाणाऱ्या वादग्रस्त वक्तव्यांवर मनसे अध्यक्ष raj thackeray नेमकी काय भूमिका मांडतील याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलं आहे. या संदर्भातील अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.